तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याचं कुठेही आपल्याला उत्तर मिळत नाही आहे. मुलांचं शिक्षण होताना शिक्षणामध्ये खूप अडथळे येत आहे, नेमकं याचं कारण काय? शिक्षण व्यवस्थित पूर्ण झालं आहे, त्याला नोकरी लागत नाही आहे. गुरुजी, मुलाला चांगली नोकरी आहे परंतु विवाह योग येत नाही आहे, पत्रिकेत मंगळ दोष आहे, तर आम्ही काय करावं? नेमकी अडचण कशामुळे येते आहे? अगदी स्थळ किंवा पाहुणे घरापर्यंत येतात आणि नकार देतात. विवाह झाला आहे, 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष लोटले आहेत, परंतु संतती सौख्य आमच्या नशिबामध्ये आहे का? परदेशात राहावं की मायदेशी राहून काम करावं? नोकरी करावी की व्यवसाय केलेला योग्य आहे? वास्तू घ्यावी की न घ्यावी? वाहन घ्यावं की न घ्यावं? यांसारख्या अनेक प्रश्नांचे उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं तुमच्या जीवनातील अडचणी समस्त दूर होण्यासाठी आपल्याला मदत होईल. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. सगळ्यात पहिलं 2 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 9 ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 17 ऑक्टोबर या दिवशी सूर्यग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 18 ऑक्टोबर या दिवशी गुरु ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 24 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 27 ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान तुळा राशी ही शुक्र ग्रहाची रास आहे. सगळ्यांना सारखं ठेवणारी, विशेष म्हणजे प्रत्येक गोष्ट ही मापाने देणारी, कधी कोणाला जास्तही देत नाही, कधी कोणाचं कमी ते घेत नाही, जशाच तसं टिट फॉर टॅट रास आहे. मग तुळा राशीचा जो स्वामी आहे शुक्रग्रह, हा 9 ऑक्टोबरला कन्या राशीमध्ये विराजमान होतोय. मग तोपर्यंत तो लाभात आहे. लग्नेश लाभात असणं म्हणजे ज्या गोष्टी आपण मनात विचाराधीन करतो, बऱ्याच वेळेला मी असं म्हणतो की लग्नेश लाभात असणं म्हणजे एखाद्या कल्पवृक्षाच्या छायेखाली बसणं. जे मनात आलं, जे डोक्यात आलं, जे विचारात आलं ती गोष्ट सहजगतीने परिपूर्ण होणे, अशा प्रकारची फलप्राप्ती पहिले 9 दिवस तुम्हाला आहे. त्यानंतर थोडे विचार हे घाईचे होतील, कोणाचंही न ऐकता निर्णय घ्याल, फसून जाल, अटकून जाल. म्हणून तुम्हाला सांगतो, एक विषय घेतला हातामध्ये एकदा नाही 10 वेळेला विचार करा आणि मग निर्णय घ्या, तीच गोष्ट तुमच्यासाठी योग्य असणार आहे. द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान म्हणतो, हे कुटुंबाचं वाणीचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह 27 ऑक्टोबर या दिवशी राशी परिवर्तन करून स्वतःच्या राशीमध्ये येतोय. म्हणजे लग्नेश ज्या पद्धतीनं व्ययात येतोय त्या पद्धतीनं धनस्थानाचा ग्रह लग्नामध्ये येतोय आणि नंतर 27 तारखेच्या नंतर तो परत धनस्थानामध्ये येतोय. म्हणजेच काय तर आर्थिकता, धन कमवण्याचे नवीन मार्ग, नवीन व्यवसाय सुरू करणं, नवीन काहीतरी आपण करावं असे विचार सतत डोक्यात येणं आणि ती गोष्ट पूर्णपणे अस्तित्वात येणं, अशा गोष्टी तुम्हाला अनुभवायला येऊ शकतात. आणि धनस्थानाचा ग्रह ज्या वेळेला धनस्थानामध्येच येईल 27 तारखेला, त्यावेळेला आर्थिक जुने येणे, वसूल होणे, अडकलेले पैसे परत मिळणे आणि कामाला गती प्राप्त होणे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा भाग्यस्थानातनं दशमस्थानामध्ये येतो आहे. मग पराक्रमाला भाग्याची जोड मिळणं म्हणजेच तुमच्या कर्तव्यामध्ये तुम्ही कुठे कचूर केलेली नाही, काम तुमचं अतिशय शक्तिशाली पद्धतीनं परिपूर्ण होत आहे आणि ते काम तुमचं पुढे वाढत जाणार आहे उत्तरोत्तर आणि त्याची कर्मामध्ये रूपांतरित अवस्था होते 18 तारखेनंतर. म्हणजे तुमच्या अपेक्षेपेक्षाही मोठी जबाबदारी, अपेक्षेपेक्षाही कामाचा व्याप वाढणे, नोकरी करत असाल तर मोठी जबाबदारी मिळणे, व्यवसाय करत असाल तर त्या कामामध्ये चांगल्या ऑर्डर्स मिळणे, त्या कामामध्ये जे अडथळे येत होते ते कुठेतरी थांबणे, अशा प्रकारचे अनुभव तुम्ही या महिन्यामध्ये घ्याल. दशमस्थानाच्या याच्यात विराजमान असल्यामुळे तो गुरु तो कर्माची गती तुमची 18 तारखेनंतर थोडी जास्त प्रमाणात करेल. त्यावेळेला थोडंसं कामाचा लोड आपल्यावरती येईल, परंतु त्याकडे आपल्याला दुर्लक्ष करून ते केलंच पाहिजे. रात्रीचा दिवसाचा विचार न करता पुढच्या यशाचा विचार करा. चतुर्थ स्थान, या स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी शनी ग्रह षष्ठात आहे. मग चतुर्थ षष्ठात असेल तर आपल्या आईची आणि डॉक्टरांची भेट ठरलेली असते. तिला आरोग्याचे त्रास, शरीरपीडा निर्माण होऊ शकते. म्हणून आपण तिचं ते दुखणं अंगावर न काढता चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन, सल्ला ही गोष्ट जर आपण विचाराधीन केली तर पुढे जाऊन ती आपल्या प्रगतीला तर चांगली ठरेलच, परंतु त्याचबरोबर ती उत्कर्षाच्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे. भाग्यस्थान, या भाग्यस्थानाचा विचार करण्याच्या आधी चतुर्थेश हा जो आहे हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मग या महिन्यामध्ये घर, वास्तू हे घेत असताना एकदा नाही 10 वेळेला तुम्ही विचार केला पाहिजे. म्हणजे पुढे जीवनामध्ये आपल्याला कोणावरती निर्भर राहावं लागत नाही, आपलं काम हे व्यवस्थित पद्धतीने पूर्ण होत असतं. मग भाग्यस्थानाचा इथे विचार मी तुम्हाला का सांगतो याच्याबरोबर, तर या महिन्याच्या शेवटी शेवटी 24 तारखेला बुध ग्रह धनस्थानामध्ये येतोय. त्यामुळे आर्थिक बाजू तुमची ही चांगली असणार आहे. सुखस्थान हे तुम्हाला नवे नवे प्रगती करायला लावणार आहे. पण मग ज्यावेळेला एखादी गोष्ट खरेदी करतो, गाडी घेतोय तर जुनी घेऊ नका, वाहन घेतोय चांगलं घ्या, घर घेतोय तर वास्तूचे कागदपत्र सगळे चांगले बघा, कारण की चतुर्थेश हा तुमचा षष्ठात आलेला आहे. याचबरोबर पंचमेश सुद्धा षष्ठात आहे. मुलांच्या बाबतीत काही आनंदाच्या गोष्टी, मुलांना नोकरी लागणे, त्यांचं शिक्षण पूर्ण होणे, बरेच मुलं इंजिनिअरिंग करतात, मग कॅम्पसला काही कंपन्या येतात, ज्या मुलांची चांगली बुद्धिमत्ता आहे, चांगले मार्क्स आहे, त्यांचं सिलेक्शन होतं आणि त्यांना चांगल्या कंपनीत जॉब करण्याची ऑफर तिथनं मिळते. अशी काहीतरी योग तुळा राशीच्या लोकांचे पण आहे, वैयक्तिक स्वतःचे पण आहे आणि त्यांच्या मुलांचे पण आहेत, किंवा काही मुलांच्या पण ह्या पत्रिका असतात तर त्यांच्या पत्रिकेत हा योग आलेला आहे. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा भाग्यातनं कर्माकडे जातो आहे. मग षष्ठेश भाग्यात असणं म्हणजेच काय, आपल्या नोकरीमध्ये आपले बढती ज्या वेळेला होत असते त्यावेळेला आपल्याला स्थान बदल दाखवतो. म्हणजेच काय, नोकरीच्या ठिकाणावरनं बदली होते, थोडंसं दूर जावं लागतं. पण मग बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की मग अर्ध्यात मी नोकरी सोडून देऊ का, मला त्रास होईल, एवढा लांब जावं लागेल. तर थोडंसं मोठेपण ज्या वेळेला येतं, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, या पद्धतीनं काम वाढतंय तर त्रास वाढणार आहे, पण प्रगती आपली ही निश्चित होणार आहे, म्हणून तुम्ही जायला हरकत नाही. सप्तम स्थान याला वैवाहिक सुख, आपला जोडीदार, भागीदार, व्यवसायामध्ये कोणाला मदतीला घ्यावं का या विषयांचा विचार करायला लावणारं हे स्थान आहे. मग या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा लग्नस्थानामध्ये विराजमान असणारे 27 ऑक्टोबरपर्यंत, नंतर तो वृश्चिक राशीमध्ये जातो. मग सप्तमेश हा लग्नामध्ये आणि त्याची सप्तम दृष्टी ही सप्तमावरती स्वतःच्या राशीवरती बघा. मग तसं पाहायला गेलं तर पती पत्नीमध्ये थोडे वादाचे प्रसंग, विवाहामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये फसवणूक होणे, म्हणून एकदा नाही लग्न निश्चित करताना 10 वेळा विचार करा, त्या मुलाची मुलीची इच्छा आहे का, नाही तर मग तिची इच्छा नाही आहे, त्या मुलाची इच्छा नाही, बळजबरीने ते करायचं आणि पुढे त्रास करायचा असं व्हायला नको, म्हणून हे तुमच्यासाठी महत्त्वाचं सांगतोय. भागीदारीच्या दृष्टीने म्हणाल तर 27 ऑक्टोबर नंतर केली जाणारी भागीदारी असेल, व्यवसायात ती प्रगती देणारी, उत्कर्ष करणारी तुमच्यासाठी ठरणारे, ही आनंदाची बाब आहे. अष्टमस्थान याला मृत्यूचं स्थान म्हटलंय. अष्टमेशाचा स्वामी शुक्र ग्रह 9 ऑक्टोबरला सिंह राशीतनं कन्या राशीमध्ये जातोय. तसं पाहायला गेलं तर हा विपरीत राजयोग आहे. जोपर्यंत 9 ऑक्टोबरपर्यंत लाभात आहे तर तो लाभ देणार आहे. व्ययात गेल्यावर तो काही वाईटच फळं देईल असं होणार नाही. कारणही तसंच आहे का, कारण की तो एकादशातही चांगले फळं देतो आणि इथे व्ययात गेल्याने विपरीत राजयोग तयार झाल्याने सुद्धा तो चांगले फळं देतो. अचानक स्त्रीकडनं धनाची प्राप्ती, आपली बहीण असेल, आपली आई असेल, आपली पत्नी असेल, यांचे काही कागदोपत्री काही कुठल्याही प्रकारच्या गोष्टी असतील, जमीन जागेचे विषय असेल, ते तुम्ही सोडवाल आणि चांगल्या पद्धतीनं ते अनुभवायला येईल. भाग्यस्थानामध्ये मिथुन राशी आहे. आत्ता सांगितल्या पद्धतीनं की 2 वेळेला तो राशी परिवर्तन करतोय ग्रह, भाग्येशाचा मालक म्हणजेच बुध ग्रह. पहिले 2 दिवस व्ययात आहे, म्हणजे 2 ऑक्टोबरपर्यंत तो कन्या राशीत, नंतर तो तुळेत जाईल. म्हणून पहिले 2 दिवस आपल्याला कुठल्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही, आर्थिक मोठा व्यवहार करायचा नाही. परंतु त्यानंतर तुम्ही अगदी मुक्त हस्तानं 2 ऑक्टोबर नंतर या महिन्यामध्ये या भाग्यस्थानाचा लाभ तुम्ही घेऊ शकाल. धनाचा ओघ वाढेल, कुणाच्या मदतीची गरज पडणार नाही, स्वतः स्वतःचे कर्म परिपूर्ण कराल, अशी अनुभूती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. दशमस्थानामध्ये गुरुग्रह आहे. मग दशमात हा गुरु 18 तारखेला येतोय. मग ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं दशमात आलेला गुरु हा वडीलधाऱ्या मंडळींचा ऐकायला लावतो, त्यांचं ऐकलं तर माणसाची प्रगती देतो आणि जीवनात पुढे नेण्याच्या दृष्टीनं ज्या काही अडथळे असेल त्यांना अगदी तो सहजगतीने दूर केल्याशिवाय राहत नाही. कामामध्ये मोठेपणा प्राप्त करतो, मोठ्या एखाद्या पदावरती विराजमान करतो, राजकीय क्षेत्रामध्ये मोठे पद देतो आणि ज्या लोकांना काही छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा आहे त्याच्यामध्ये सुद्धा यशस्वी करतो. एकादश स्थानामध्ये सिंह राशी आहे, याचा स्वामी सूर्यग्रह 17 ऑक्टोबरला तुळा राशीमध्ये विराजमान होतो आहे. मग लाभेश व्ययात असल्यामुळे मिळालेल्या लाभाचं पहिल्या काही 17-18 दिवसांमध्ये खर्चामध्ये रूपांतर होणार आहे, व्यापक स्वरूपात असणार आहे, परंतु तिथून पुढे नंतर परिवाराचा विचार, स्वतःचा विचार, काही गुंतवणूक केली जाईल, ती तुमच्यासाठी खूपच चांगली ठरेल. व्ययस्थानामध्ये कन्या राशी आहे. आत्ता सांगितल्या पद्धतीनं बुध ग्रह 2 वेळेला राशी परिवर्तन, व्ययश व्ययात विपरीत राजयोग आहे, पण तो 2 दिवसासाठीच आहे, नंतर पुढे लग्नात आहे, पुढे धनात आहे. कुटुंबासाठी पैशांचा खर्च व्यय तुमचा होईल आणि तो गरजेचा आहे. ज्या आवश्यक आहे ते आपण केलंच पाहिजे, जिथे आवश्यकता नाही तिथे टाळलं पाहिजे. तुळा राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 6 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी हिरवा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? 3 तारीख आहे, 4 तारीख आहे, 11 तारीख आणि 12 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात होणार नाही? 14 तारीख आहे, 15 तारीख आहे, 16 तारीख आहे आणि 17 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व आपल्या पत्रिकेला प्राप्त होईल. ओम सुधायै नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.